सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मला एवढं खाण्याची आयडिया नाही आहे, पण खूप संकटात असल्यामुळे माझा विलाज नाही आहे. एक सांगण्याचा प्रयत्न करत आहे मोडक्या तोडक्या शब्दात आणि त्याचसोबत काही मार्ग निघेल म्हणून शिकण्याचा प्रयत्न करत आहे. तर काही चुका झाल्या तर मला आशा आहे, तरी मी हात जोडून माफी मागते. जर चुकून चुका झाल्या तर माफ करा आणि तुम्ही मला नक्कीच माफ करा चुका जर झाल्या तर. ज्या वेळेतून, ज्या परिस्थितीतून मी जात आहे, अशी वेळ कोणावरही नाही येवो, हीच सिच्युएशन कोणावरही नाही येवो, एवढीच मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. कारण ज्यावेळेस संकटात येते, संकट येतात, त्यावेळेस खरंच ज्याच्यावर ही वेळ येते त्याला नाही सुचत कसा मार्ग काढायचा, कसं होईल, कोण्याही गोष्टीची काही आयडिया नाही राहत आणि पूर्ण डोकं काम करणं बंद होऊन जाते. माझं तर सगळंच्या सगळंच विस्कळीत आहे. करायला गेली एक चांगल्या उद्देशाने, पण सगळ्याचा सत्यानाश झालेला आहे. आज जीवन माझं रस्त्यावर आलेलं आहे म्हणण्यापेक्षा टोटल बरबाद झालेलं आहे. कारण माझ्या कुठल्याही कर्तव्याला नाव नाही आणि कष्टाला सगळे कष्ट पाण्यात गेल्यासारखे गेले आणि एक प्रकारचा हासा होत आहे. म्हणून म्हणत आहे का अशा प्रकारचा कोणावरही वेळ नाही यायला हवी. मी ह्या यूट्यूबच्या माध्यमातून जे काही मी सांगत आहे, खूप काही सांगण्यासारखं राहते, नाही सांगता येत मला, पण तरीही मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. काही आयडिया नसताना मला याच्यामधली.
आणि उद्देश काय आहे? एकच उद्देश आहे का मुळात मी याच्या अगोदर व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलंच आहे आपल्याला की मी मला आयडिया नसताना, यूट्यूबची आयडिया नव्हती, पण उद्देश चांगला होता का हरकत नाही ना. कोणत्याही कामाला, नवीन कामाला किंवा नवीन कोणत्या गोष्टी शिकण्याला कोणालाच आयडिया नाही राहत. ते प्रॅक्टिकली करता करता त्याची आयडिया येत राहते. तर मग आयडिया नाही म्हणून काय झालं, शिकायला काय आहे? तर शिकते आणि याच्यातून मी चांगलं काय, माझ्याच्याने काय चांगलं होते, हा एक माझा निव्वळ उद्देश होता. आणि दोन हजार एकवीसपासून मी continue video sorry YouTube channel मी बनवायची. दोन तीन हजाराच्या जवळपास सबस्क्राईब पण होऊन जायचे. पण काय नाही काय आयुष्यात अशा प्रकारच्या कलाटण्या येत गेल्या का ज्या विचाराने यूट्यूब चॅनल बनवलं ते सगळे मी तीन चार तर मी असे डिलीट करून टाकले. त्याच्यानंतरही तीन चार म्हणजे यूट्यूब चॅनल बनवायचे आणि ते बनवल्याच्या नंतर काही दिवस एक बाबासाहेबाचे, भगवान बुद्धाचे, चांगल्या महापुरुषाचे विचार सांगायचे, थोडंसं गाण्याचे व्हिडिओ अपलोड करायचे, जेणेकरून एक चांगले आपल्या विचाराशी जुळणारे आपले माय बाप, भाऊ बहीण आम्ही एकत्र येऊ बाबा. ओळख काय होईल, हळूहळू ओळख होईल. संपर्कात आल्याच्या नंतर हिंमत करायला काय हरकत आहे. बाबासाहेबांनी एवढं सारं केलं, यावेळेस कुठलीही फॅसिलिटी नव्हती. आता तर आपल्यासाठी त्या महामानवाच्या याने असंख्य म्हणण्यापेक्षा मोजणं होणार नाही एवढ्या एवढे मार्ग काढून दिलेले आहे. बस आपल्याला पाय टाकायची गरज आहे. तर मी सुरुवात करते चांगल्या कामासाठी. आणि ठीक आहे ना, चांगल्या कामासाठी सुरुवात करता करता चुका होईल, त्यात काय आहे. पण चुकासोबत माझे बहीण भाऊ मला सांगतील का असं नाही असं ताई, असं नाही असं ताई. त्यांच्यापासून मी शिकील किंवा त्यांच्या बरोबरीला चालण्याचा प्रयत्न करेन. एक निवड निवड ह्या उद्देशाने मी यूट्यूब चॅनल ओपन करत गेली आणि मग आयुष्यात अशा प्रकारच्या घटना घडत गेल्या व्यवहारामध्ये, जे मी माझे अति चांगुलपणा, अतिविश्वासानं पूर्ण हातातलं होत्याचं नव्हतं होत गेलं आणि त्याच्यामुळे आयुष्यातलं समाधान काय आहे हेच निघून गेलं. जो उद्देश तो बाजूलाच राहिला आणि नेहमी आता माझं रडगाणं चालू आहे. जे की मला नाही आहे ना यूट्यूबची आयडिया आहे ना यूट्यूबमध्ये मी माझ्या दुःखाचं भांडवल कशी करू हा उद्देशच नाही माझा. उद्देश हा आहे का या संकटातून मला योग्य मार्ग निघाय कसा मिळेल, कसा काढता येईल, निघायला मार्ग काढायला मला कसं मदत होईल, या उद्देशाने मी सारखी आपल्याला हात जोडून विनंती करत आहे, आम्हाला सपोर्ट कर. कसं मला नाही सुचत आहे का मी या सगळं एकाच वेळेस आलेल्या संकटातून, आणि संकट कोणतं जे चुकी काहीच नाही, निव्वळ निव्वळ व्यवसायामध्ये माझ्या अति चांगुलपणाचा फायदा घेऊन एक प्रकारचं क्रिमिनलसारखं जीवन झालं. कंटिन्यू कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशन, नकोसं झालं जीवन. ज्याचे की मला काहीच म्हणजे आयडिया नव्हती, पण नाही विलाजानं आता मला त्याच्यातून असं पूर्ण डोकं काम करणं बंद झालं. पण चालत आहे, काय करणार आहे, कारण का मी चूक नाही आहे, माझी चुकी नाही आहे, तर मी त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करते. पण त्याचसोबत मला असं वाटतं की आपण माझ्या बहीण भावानं जर मला याच्यातून निघण्यासाठी सपोर्ट जर केला तर मला खूप मोठा आधार होईल, खूप मोठी माझी अडचण दूर होईल, जे की मी कल्पना नाही करत आणि कोणालाही ही वेळ नाही का त्याचा चांगुलपणाचा हा परिणाम होईल. व्यवहार करताना चांगल्या रीतीने केला का चला बाबा आपला फायदा आहे आणि समोरच्याला हे होते, रोजगार मिळवून देत आहो आपण. तर त्याच्यामध्ये कुठलाही गाजावाजा नाही झाला. लाखो रुपये गुंतून, पण आता आपलाच पैसा आणि आपणच चोर झालो. आणि चोर म्हणण्यापेक्षा न्यायासाठी कंटिन्यू कोर्ट कचेऱ्या, कोर्ट कचेऱ्या, जे नकोसं झालं मला. नेमकी काढू मार्ग कसा काढू काही समजत नाही आहे.
मेरी. Thank you भाऊ. माझी पहिली लाईव्ह आहे आणि त्याच्यामुळे मला याची काही आयडिया नाही आहे. तर कुठल्याही गोष्टीचा गैरसमज करू नका घेऊ तुम्ही. उद्देश माझा हाच होता की कोण्या ना कोण्या रीतीनं मी आपल्या शी संवाद साधावा आणि आणि मी माझी जी अडचण सांगत आहे, ज्या संवाद साधून मला माहीत पडायला हवं का मला खरंच माझी बहीण भाऊ मला सपोर्ट करते का? हा माझा एक उद्देश होता आणि ते मी करत राहीन, विनंती नेहमी करत राहीन का मला याच्यातून निघण्यासाठी मदत करा म्हणून. जे काय आहे आपण आप मला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. मी जेव्हा केव्हा मला वेळ मिळत गेले तेव्हा तेव्हा मी लाईव्ह येत जाईन, व्हिडिओ टाकत जाईन आणि तुम्हाला माझ्या आयुष्यात आता ज्या सिच्युएशनमधून सांग चालली ते सांगत जाईल आणि माझ्यासारखी वेळ कोणाला नाही यायला हवी याच्यातून हे पण तुम्हाला माहीत पडत जाईल. नमो बुद्धाय, जय भीम.